निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज आमचा डी एन ए शेतकऱ्यांचाच आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेत विरोधात भूमिका घेण्याचा प्रश्न उरत नाही माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून टीका करणं सोपं आहे मात्र उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांसाठी एक तरी कारखाना किंवा उद्योग उभारला का अशा शब्दात जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याचा समाचार घेतला माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की ग्रामपंचायत आणि सोसायटी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझं ते वक्तव्य होतं वर्षानुवर्ष ग्रामीण भागात कर्ज घेऊन निवडणुका लढवल्या जातात घेतलेल्या कर्जाची कोणतीही उत्पादकता होत नाही यातून तेच पुन्हा कर्जबाजारी होतात मात्र वक्तव्याचा आधीच अर्धाच भाग दाखवून मला शेतकरी विरोधी ठरवण्याच्या मोठ्या वेदना झाल्या माझ्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनात कधीही शेतकऱ्यांच्या विरोधात माझी भूमिका राहिलेली नाही किंवा वक्तव्य देखील नाही राज्यात कृषी मंत्री असताना सुरू केलेल्या असंख्य योजनांची आठवण आणि लाभ आजही शेतकऱ्यांना मिळत असल्याचं समाधान असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं मला खरंच आश्चर्य वाटतं मी तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी बी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांना त्याची कल्पना आहे त्यामुळं एखाद्या मला आश्चर्य वाटलं मी एक लाईटर टॉनही म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्ज बापीची मागणी करणार कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे हा खरं त्याचा मतीचा अर्थ होता याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जाफैल माझा विरोध आहे वास्तविक आपण आत्ता जर यापूर्वीच्या सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं तर नेहमी शेतकरी शेतकरीपूरकच धोरण आपण घेतलेलं आहे मांडलेलं आहे मी कृषी मंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपरस्त होतो आहे कारण असताना मग मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात मी आहे काय त्या विरोधात बोलतो आहे असं अजिबात भूमिका नव्हती हो यापूर्वी कधी नव्हती हो म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे कर, की ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतलेली आहे मात्र हे जे दुष्टचक्र आहे ते खरं आहे की कर्ज कर्ज घेणं ते थकणं किंवा याला जी कारण आहेत ह्या दुष्टचक्रातून बाहेर त्याला काढण्यासाठी आता सरकारची काय पावलं सुरू आहेत कारण नाही कसं आहे शेवटी आपण असं आहे की आता एम एस पी वाढून देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले मधल्या काळामध्ये केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये आल्यानंतर आपण जर पाहिलं के के मदे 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 की मागच्या काही सात आठ वर्षामध्ये जो आधारभूत किमतीमध्ये जी वाढ झालेली आहे ती प्रचंड आहे त्यामुळं निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे दुर्दैवानं ह्या नैसर्गिक आपत्ती जी तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे आता अचानक यंदा पाऊस तसा पडला की ढगपुटीत झाली पाऊस पडण्यापेक्षा ढगपुटी झाली एकदम कोसळ त्या ठिकाणी शेतं वाहून गेलीत विहिरी पडल्यात म्हणून तर आज साधारण परिस्थितीचा विचार करताना महायुती सरकारमध्ये मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी दिलं आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज नग एक अहिल्यानगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आलेत मी अडचणीला शेतकऱ्यावर सरकार उभंच आहे परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे अधिकाधिक शेतीचं उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे त्यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहे मध्यंतरी मान्य राज्यपालांनी प्राकृतिक शेतीवर जे परिसंवाद घेतला तो डोळ्यात अंजन घालण्यासारखा होता गुजरातमध्ये नऊ लाख हेक्टरपर्यंत आता त्याच्या पद्धतीने ती शेती उभी राहते आणि आपल्याला आठवत असेल की त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदींनी जाहीर केलं एक मोठं मिशन आपण या प्राकृतिक शेतीनिमित्तानं आपण राज्यात सुरू करतो आहे आणि त्यामुळे एक तर शेती उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल उद्धव ठाकरे म्हणाले की विखे पाटलांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही त्यांच्या किंवा कर्ज आहे आणि थकित जग जाहीर आहे असे पण अनेक लाभ घेतला याचा असं मला हे कळत नाही ना आदि, तेंची तेंची कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे आता विखेपल कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे तो साजरा केला याने एखादा कारखाना सुरू केला की के उद्योगजींनी कारखाना काढला उद्योग सुरू केला एखादा उद्योग के दा चालून दाखवला टीका करणं फार सोपं आहे आज आमच्या आजोबांनी राज्य देशातला पहिला सहकारी साखरखाना काढला आम्हाला कधी हे बुद्धी दिले नाही देवाने खाजगी उद्योग सुरू करा म्हणून सहकारीच ठेवला अजून शेतकऱ्यांना मालकी नाही पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगी कारखानं त्याचं वेगाने सुरू होतं ते मी थांबवलं राज्यामध्ये आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्व सुरू करण्यामध्ये असं कोणता प्रयोग उद्योगजींनी केला शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्योगजीने सुरू केला का म्हणजे उठलेली जी लाळूळ टाळूला एखादा उद्योग घ्या एखादं बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या जर चालून पहा असे प्रक्षोभ भाषण करणार तर कोण नाही जमेल परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवायला उलट तुम्ही मुख्यमंत्री होता त्या वेळा तुम्ही बांधोर गेला संभाजीनगरला पन्नास हजार देऊ अडीच वेळ झोपा काढल्या अडीच वर्ष कोविड मध्ये तुम्हाला घरभर पडता आला नाही जनता रस्त्यावर आहे का बेहाल आहे का लोक मृत्युमुखी तुम्ही काय दिला दिलासा अडीच वर्षामध्ये बाळासाहेब थोरात म्हणतायत की मंत्री शेतकऱ्याची चेष्टा करत आहेत सरकारमध्ये कोणी वाली राहिली नाही शेतकऱ्यांच्या मुलं अशी असंवेदनशीलता दाखवतो नाही असं की म्हणून एखादी संधी मिळाली एखादी दुपारस करायचा आता माझे बाळासाहेब मित्र आहे पण त्यांना त्यांनाच कोणी वाली राहिले नाही अशी अडचणी झाली त्यांची बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे भाजपने शिवसेना एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पक्षाचे त्यांना पाठबळ होतं आम्ही महायुती म्हणून सरकार चालवलं की जग जाहीर आहे आता पुन्हा तुम्ही किती दिवस त्या शिळेकडे लोत आणायचा प्रयत्न करणार आहे कारण तुम्हाला तुम्हाला स्वतः काही सांग स्वतः सांगण्यासारखं काही नाही ना मग तुम्ही आता सध्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा तुम्ही आधार घेत आहेत त्यांच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करताय खरंच सध्या बाळासाहेब असते तर तुम्ही हा जो करंटेपणा केला काँग्रेस राष्ट्रवादीवर जाण्याचा तो त्याने कधीच उद्या नसता चर्चेचा विषय सुरू झाला आहे बोलले तरी नजर देवण्याचे सगळे सत्ताधाऱ्यांकडून सगळे नाही कल्पना आहे ते स्वतः बोलते गेले घेव राहिले त्याच्या घर कोणी गेले ते मला माहित नाही की असोसिएशनचे निवडणूक होते आणि मिलिन नारो नारविकर जे आहे दो ठाकरेंच्या जवळचे तर ते फडणवीसांचा फोटो लावून प्रचार करत आहेत ते मिलिन पेरल पाहिजे انت लेझर लेदर कि नाही लेदरद्वारे मूल्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनरा मेक लेदर मशीनद्वारे उपचार मूल्यातचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार